सत्तेच्या सारीपाटावरती खेळ मांडला की राजकारणामध्ये निवडणुकांचे दिवस जवळ येतात आणि निवडणुकांचे दिवस जवळ आले की राजकीय फटाके फुटायला सुरुवात होते. असाच एक फटाका सुनील अण्णा शेळकेंच्या हातात फुटल्याचा भास त्यांना होतोय. कारण आहे शरद पवार. शरद पवार यांनी आज लोणावळ्यामध्ये एक मेळावा घेतला आणि कथितरित्या या मेळाव्याला येऊ नये कार्यकर्त्यांनी यासाठी सुनील अण्णा शेळकेंनी कार्यकर्त्यांना धमकावल्याचा आरोप दस्तूर खुद्द शरद पवारांनी त्या मेळाव्यामध्ये केला आहे. शरद पवारांनी या मेळाव्यामध्ये नुकताच आरोप नाही केला तर आरोपामध्ये ते असं देखील म्हणले की सुनील शेळके, तू ज्या पत्रावरती तिकीट मिळवलंस त्या पत्रावरती माझी सही आहे आणि तू याद राखायचं की माझं नाव शरद पवार आहे. शरद पवार जेव्हा निर्वाणीची भाषा एखाद्याविषयी बोलू लागतात त्या माणसाने राजकारणात नक्कीच घाबरायचं असतं हे महाराष्ट्रात अनेक लोकांनी बघितलेलं आहे. अर्थात या सगळ्या नाट्यानंतर सुनील शेळके यांनी स्वतः एक पत्रकार परिषद घेऊन सगळ्यांना सांगितलं की माझे जर तसे काही आरोप असतील माझ्यावरती तर त्यांनी पुरावे द्यावेत. या लोणावळ्याच्या मेळाव्याचे आयोजक मदन बाफनांनी स्पष्टपणे समोर येऊन सांगितलं की तुम्ही शरद पवारांबद्दल बोलण्यापेक्षा दस्तूर खुद्द माझ्याशी येऊन बोललात तर बरं होईल आणि मी तुम्हाला सगळे पुरावे द्यायला तयार आहे. आता यात खरं काय खोटं काय हे आपल्याला सांगता येणार नाही, पण एक मात्र नक्की आहे, राज ठाकरे ज्यांना तेल लावलेले पहिलवान म्हणतात अशा शरद पवारांबद्दल आज ही घटना जरा कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारी वाटते. म्हणजे असं आहे बघा की शरद पवारांबद्दल आज आपण लगातार हा दुसरा व्हिडिओ करतोय असंही काही जणांचं मत असेल, पण इतकी वर्ष राजकारणात राहिलेला हा माणूस स्वतःला रोज चर्चेमध्ये कसं ठेवायचं याबद्दल एकदम सजग असल्याचं आपल्याला दिसतं. आणि म्हणूनच कदाचित त्यांच्या तोंडून आजच्या भाषणामध्ये भाषा ही आहे की माझं नाव शरद पवार आहे. शरद पवारांना आजपर्यंत जो जो खेटलाय तो तो त्यांच्या घरीच भेटलाय. म्हणजे असं आहे की शरद पवारांनी बबनराव पाचपुतेंपासून दस्तूर खुद्द उदयनराजेंपर्यंत काय इतिहास घडवला हे रिसेंटली तुम्ही बघितलंय. पण याही पूर्वी चाळीस चाळीस लोक त्यांना जेव्हा सोडून गेले ते चाळीस लोक पुन्हा विधानसभेत दिसले नाही असं आवर्जून शरद पवार सांगतात. शरद पवार हे आवर्जून सांगतात तर नेमकं काय सांगतात हे आपण लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. राजकारणामध्ये निलेश लंकेसारख्या नवीन मुलाला समोर घेऊन आपण त्याला आमदार करू शकतो ही धमक शरद पवार जर दाखवू शकतात तर नवीन मुलांनी ज्या वेळेला आपल्यासमोर येऊन शड्डू ठोकल्याचं चित्र ते उभं करण्याचा प्रयत्न करतात अशा बंड मुलांना ते शांतही बसवू शकतात असा निर्वाणीचा इशाराच शरद पवारांनी दिला आहे. आता अर्थात ही शरद पवारांची बाजू मांडणं नव्हे तर शरद पवारांची राजकीय मुत्सद्देगिरी सांगण्याची वेळ आहे. म्हणजे असं आहे की इतकी निर्वाणीची वेळ शरद पवारांवरती राजकारणामध्ये आजपर्यंत तरी आली नव्हती. अभेद्य असलेलं स्वतःचं घर आजपर्यंत शरद पवारांचं कधी फुटलेलं नव्हतं.
आज अवस्था अशी आहे, स्वतःच्या मुलीची उमेदवारी ते स्वतःच्या पुतण्यावरती पक्ष फोडून दुसऱ्या पक्षात जाऊन विलीन होण्याची वेळ. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये योद्धा घेरला गेला आहे का आणि घेरला गेल्यानंतर त्याचे खांदे पडले आहेत का हे शोधणं महत्त्वाचं आहे. पण खांदे पडण्याची वेळ असताना स्वतः शरद पवार जेव्हा तरुण कार्यकर्त्यांच्या समोर लोणावळ्यात असे शब्द वापरतात की माझं नाव शरद पवार आहे, लक्षात ठेवायचं, त्यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणात पुढे चालून बऱ्याच अशा घटना घडणार आहेत की त्या आपल्याला आश्चर्यचकित वाटायला लावतील. सुनील अण्णा शेळकेंचा पराभव हा होऊ शकेल का, हा तर येणारा काळच ठरवू शकेल. परंतु सुनील अण्णा शेळकेंनी ज्या धडाडीने सगळं काम पुढे नेलं आहे त्या कामाला आपण शरद पवारांना चॅलेंज करून सुरुंग तर लावला नाही ना, हे सुनील अण्णा शेळकेंनी तपासण्याची वेळ आली आहे. लोणावळ्यामध्ये मेळावा त्यांना एका मंगल कार्यालयात घ्यावा लागला, ही सुद्धा एक खोचक टीका त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेत केली आहे कदाचित. पण लोणावळ्यामध्ये घेतलेल्या कार्यकर्त्यांच्या या एका मंगल कार्यालयातल्या मेळाव्यामध्ये आपल्या पूर्ण करिअरचा सुरुंग तयार तर केला जात नव्हता ना, हे सुनील अण्णा शेळकेंनी तपासण्याची गरज आहे. कारण गंमत अशी आहे की जेव्हा कुस्तीच्या आखाड्यात एखादा तेल लावलेला पहिलवान उतरत असतो आणि तो त्याच्या विजयाचा आत्मविश्वास सोबत घेऊन उतरत असतो, त्यावेळेला माती कुणाचीही असो, हलगी कुणाचीही असो, गुलाल मात्र त्या पैलवानाचा असतो. सुनील अण्णा शेळके उद्या राहतील की त्यांचा निवडणुकीत पराभव होईल हे येणारा काळच ठरवील. पण शरद पवार मात्र आता थांबायच्या तयारीत दिसत नाहीत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.